अनिल राजभोज सरांना आम्ही सगळे ओळखतो. अतिशय सामाजिक क्षेत्रात ते सुंदर असं काम करत असतात. Sir,
सगळ्यांना नमस्कार, जय महाराष्ट्र. खरं तर सोलकर साहेबांनी जबरदस्त मार्गदर्शन केलं. खूप वर्षापासून मी सोलकर साहेबांना ओळखतो. आमचे सगळे सगळे मान्यवरांना मी ओळखतो जवळपास. आणि तुमचं पण आता मोटिवेशनचं सर्व एकदम जबरदस्त वाटलं. हे सगळं घडून आणणार आमचा मोरे, म्हणजे मोरे बंधू. कसं असतं, समाज पुढे जाण्यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम घेत असतो, पण एक चळवळ करतात ना, चळवळ, ती चळवळ ही रक्तात लागते. गेली अनेक वर्ष मोरे बंधूंच्या अंगात ती चळवळ आहे की उद्योजक घडावेत, त्यांना कुठून ते इन्स्पायर झालेच पाहिजेत. वेगवेगळे उपक्रम राबवतात, वेगवेगळे कार्यक्रम राबवतात, दरवेळी नवीन नवीन काहीतरी आणतात, पण माघार जरा पण नसते. आज या भांडूपमध्ये फक्त एकमेव तेच आहेत मोरे बंधू, जे वेगळ्या विषयात हात घालतात आणि तो पूर्ण सक्सेस करून दाखवतात. आणि आजचा प्लॅटफॉर्म सगळेच मित्र तिकडे धावले, सावंत सगळे बसलेत. पण मी खरं सांगतो, सोलकर साहेबांचा प्रवास, ते बोलतात ना प्लॅटफॉर्मपासून इंटरनॅशनल मार्केटपर्यंत मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि खरंच सांगतो, मी कधी कधी त्यांना त्या दिवशीच माझ्यामध्ये पाच सात दहा एक पंधरा दिवसापूर्वी बोललं, साहेब हो तुम्ही जवान होत चाललात, हे वय वाढतच नाही तुमचं, पण खूप छान आहे. आणि आता सा पाटील साहेब पण बाजूला होते, पोळ साहेब इथे आहेत, सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाच्या चळवळीचा कार्यकर्ता जो आहे तो आमचा मोरे आहे. या मोरेला आमच्या मनपूर्वक मनसे शुभेच्छा. धन्यवाद भाई.
thank you so much sir, thank you.